आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
आशा संघटना जिल्हा अध्यक्षपदी सुरेखा खैरनार, जिल्हा सचिवपदी वनिता गायकवाड यांची निवड. महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना नाशिक जिल्हा आयटक तिसरे जिल्हा अधिवेशन पसा नाट्यगृह नाशिक येथे राज्य अध्यक्ष राजू देसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. विचार मंचावर आयटक जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड VD Dhanwate यांनी उद्घाटन केले. मंचावर भारतीय कम्युनिस्ट पक्ष नाशिक सचिव तल्हा शेख, सहसचिव प्राजक्ता कापडणे, आयटक जिल्हा सचिव दत्तू तुपे, बांधकाम कामगार नेते भीमा पाटील, सुवर्णा मेतकर, कांचन पवार, विद्या जाधव, अनिता खतेले, कविता जाधव, वनिता कमती, वनिता गायकवाड, ज्योती आहिरे, संगीता सुरगजे, गायत्री खत्री, वैशाली दशपुते उपस्थित होते. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अधिवेशनाला सुरुवात करण्यात आली. अधिवेशनात बोलताना धनवटे यांनी आशा गटप्रवर्तक यांना आयटक राज्यभर संघटित करून मागण्या पूर्ती करत आहे, याबद्दल लढणाऱ्या आशा गटप्रवर्तकांचे अभिनंदन केले. या पुढील लढ्यासाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित विचार मंच मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात राज्य अध्यक्ष कॉम्रेड राजू देसले यांनी आशा गटप्रवर्तक लढ्याचा आढावा घेतला. आशा गटप्रवर्तकांना केंद्र सरकारनं मोबदला वाढ 5 वर्षांपासून केली नाही, त्याविरोधात लढा द्यावा लागेल. आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन मिळाले पाहिजे, पेन्शन लागू केली पाहिजे, गटप्रवर्तकांना त्वरित कंत्राटी कर्मचारी दर्जा द्यावा, यासाठी लढा तीव्र करण्याचा इशारा दिला. आशा गटप्रवर्तक थकीत मानधन त्वरित द्यावेत. महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटनाचे तिसरे राज्य अधिवेशन गोंदियात 27 आणि 28 एप्रिलला गोंदिया येथे आयोजित केले आहे. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य राज्यमंत्री तसेच आयटक नेते आणि आशा गट प्रवर्तक फेडरेशन राष्ट्रीय सचिव कॉम्रेड वहिदा निझाम, राष्ट्रीय अध्यक्ष मंगल पांडे, राज्य सरचिटणीस श्याम काळे उपस्थित राहणार आहेत, याची माहिती दिली. आशा गट प्रवर्तक संघटना नाशिक जिल्हा आयटक बळकट करून तीव्र लढा उभारू असा इशारा दिलाय.
आपल्या बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा प्रमुख मीनाजी पाटील, आपले आयटकचे सचिव कॉम्रेड तुपेजी, आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर असलेल्या कांचनताई पवार, आपल्या या ठिकाणी जे निवेदन करतायत त्या कॉम्रेड सुवर्णा मेतकरजी, गायत्री खत्रीजी आणि विजया जाधव.
करतो आणि त्याचप्रमाणे आमची जी बांधकाम कामगार संघटना आहे त्या बांधकाम कामगार संघटनेतर्फे म्हणजे बांधकाम कामगार आणि आशा वर्कर ह्यांचं थोडंसं नातंच आहे, कारण की बऱ्याच काही आशा वर्करचे घरचे लोक जी आहेत ती बांधकाम कामगारचे काम देखील करतात. बऱ्याच साऱ्या आशाताई मला खेड्यांवरती जेव्हा भेटतात की त्यातले त्यांचे घरचे लोक देखील हे बांधकाम कामगार म्हणून काम करताना दिसून आलेले आहेत. आणि
सावित्रीबाई फुलेंचा चित्रपट प्रदर्शित झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पुणे विद्यापीठाच्या उपकेंद्राला सावित्रीबाई फुलेंचं नावच दिलं पाहिजे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
आयटक आशा गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
लाल बावटा जिंदाबाद, आशा गटप्रवर्तक एकजुटीचा आशा गटप्रवर्तक एकजुटीचा आयटक आयटक.
जिंदाबाद, जिंदाबाद. विजय असो. विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
आज आयटकच्या आशा गटप्रवर्तक संघटना नाशिक जिल्ह्याचं अधिवेशन या ठिकाणी संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये 21 ठराव आम्ही मंजूर करून अधिवेशनामध्ये आशा गटप्रवर्तकांच्या प्रश्नावर चर्चा झाली. या 21 ठरावामध्ये जे महत्त्वाचे ठराव आहेत की आशा गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, आशांना किमान वेतन 26,000 रुपये मिळालं पाहिजे, गटप्रवर्तकांना 34,000 रुपये किमान वेतन व प्रवास भत्ता वेगळा देण्यात यावा. त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्याचा जो प्रस्ताव दिल्लीला गेलेला आहे तो दिल्लीच्या सरकारने, केंद्र सरकारने त्वरित मंजूर करावा. त्याचबरोबर आशाताईंना 10 लाख रुपये अपघाती मृत्यू झाल्यावरती मिळतात, परंतु आमची मागणी आहे की नॅचरल नैसर्गिक मृत्यू जरी आशा गटप्रवर्तकांचा झाला तरी त्यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयाचं अनुदान मिळालं पाहिजे, ही आग्रहाची मागणी या ठिकाणी करत आहोत. त्याचप्रमाणे दीपावलीला सर्व राज्य आणि केंद्र सरकारच्या वतीने त्यांना 1 महिन्याचा बोनस हा मिळायला पाहिजे, ही मागणी आम्ही सातत्याने करत आहोत. सरकारने त्याचा विचार करावा आणि म्हणून या संपूर्ण मागण्यांचं आम्ही सावित्रीबाई फुलेंचा चित्रपट जो आपला त्याच्यावरती बंदी आलेली आहे, त्याच्यावरती स्थगिती आलेली, ती स्थगिती त्वरित उठवण्यात यावी आणि जो खरा इतिहास आहे तो खरा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. आणि हा संपूर्ण चित्रपट महात्मा फुल्यांचा हा टॅक्स फ्री करण्यात आला पाहिजे ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. जे मंत्री महोदय जात आणि धर्माच्या प्रश्नावर बोलतात, जातीवाचक बोलतात, अशा मंत्र्यांना त्या पदावरून काढण्यात आलं पाहिजे ही मागणी आम्ही ह्या अधिवेशनामध्ये केलेली आहे. जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्रामध्ये येतोय तो संपूर्ण लोकशाही विरोधी आहे, संघटनेला कामकाज करता येत नाही, करता येऊ शकणार नाही, पण जनविरोधी कायदा हा रद्द करण्यात आला पाहिजे, तो विधेयक नामंजूर करावं ही मागणी आम्ही करत आहोत. आणि त्याचप्रमाणे केंद्र सरकारने जे 4 श्रमसंहिता केलेल्या आहेत आणि किमान वेतन सर्व आशा गटप्रवर्तकांचे सर्वांना मिळालं पाहिजे यासाठी 20 मेला संपूर्ण महाराष्ट्र देशामध्ये सर्व केंद्रीय कामगार संघटनांनी, आयटकसह सर्व कामगार संघटनांनी एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. हा संप यशस्वी करण्याचा निर्धार आजच्या या अधिवेशनामध्ये आम्ही केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचं तिसरं राज्याचं अधिवेशन हे गोंदियामध्ये 27 आणि 28 एप्रिल रोजी 2025 रोजी होतं आहे. या अधिवेशनाला राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, त्याचप्रमाणे आरोग्य राज्यमंत्री ते उपस्थित राहणार आहेत. आयटकच्या नेत्या आणि आशा गटप्रवर्तक संघटनेच्या राष्ट्रीय महासचिव असलेल्या कॉम्रेड वहिदा निजाम ह्या त्या ठिकाणी येणार आहेत आणि म्हणून या अधिवेशनामध्ये सुद्धा राज्याच्या संपूर्ण महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांच्या प्रश्नावर चर्चा होणार आहे. त्या अधिवेशनाला जाणाऱ्यांची प्रतिनिधींची नावं या ठिकाणी निश्चित करण्यात आली आणि हे अधिवेशनसुद्धा यशस्वी करण्याचा निर्धार आजच्या ह्या मेळाव्यामध्ये उपस्थित केला आहे. संपूर्ण जिल्ह्यातील प्रतिनिधी, आशा गटप्रवर्तक संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने आज उपस्थित होते. या उपस्थितीमध्ये आजचं अधिवेशन संपन्न झालेलं आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.